आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
सोलापूर जिल्ह्यातील माढा येथे बेकायदा उत्खननावर कारवाई करीत असताना एका महिला I P S अधिकाऱ्याला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी फोनवरून कारवाई थांबवण्याच्या सूचना दिल्या होत्या. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यानंतर अनेकांनी अजित पवारांना टीका केली आहे. अशातच आता या संपूर्ण प्रकरणावर एकनाथ शिंदे यांनी भाष्य केलंय.
नाही. अरे लोकांनी त्यांना विरोधी पक्ष नेत्याच्या एवढी मत संख्याबळ पण नाही दिलं, कारण जनतेने त्यांना झिडकारलेलं आहे, जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवली आणि त्यामुळे विरोधी पक्षाला लागणारं संख्याबळ देखील त्यांच्याकडे नाही. कुठं ते गाठीभेटी चालू असतात, पण आम्ही गाठीभेटीपेक्षा कामाला महत्त्व देतो आणि त्यामुळेच काम करणाऱ्या लोकांच्या मागे महाराष्ट्रातली जनता उभी राहते. या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील काम करणारे, निर्णय घेणाऱ्या लोकांच्याच पाठीशी या महाराष्ट्रातली जनता उभी राहील. खरं म्हणजे त्यांनी अधिकाऱ्यांनी देखील कोण बोलतंय हे ओळखलं नसावं आणि अजितदादांचा जो काही रोखठोक स्वभाव आहे त्यांचाही तसा उद्देश नसावा, परंतु मिसअंडरस्टँडिंग झालेलं आहे, गैरसमजातून हा प्रकार झाला आहे. एवढं या ठिकाणी मला जी माहिती मिळाली त्याबद्दल.
मागणी होती आहे आणि दुसरीकडे मनोज जरांगे असं म्हणतात की सतरा सप्टेंबर पर्यंत सर्टिफिकेट वाटप केलं नाही तर पुन्हा.
बघा, हैद हैदराबाद गॅझेट त्यांनी सांगितलं लागू करावं, त्याप्रमाणे सरकारने जी आर काढला आणि त्या जी आर मध्ये आज ज्यांच्या म्हणजे ज्यांनी कुणबी आहेत त्यांनी ॲफिडेव्हिट द्यावं. तीन त्रिसदस्यीय कमिटी नेमलेली आहे गाव पातळीवरची, त्याचं व्हेरिफिकेशन करेल आणि ज्याची पूर्वजांची कुठली ना कुठली कशात ना कशात कुणबी नोंद असेल त्यांना दाखला मिळेल. दाखला मिळण्याची एक सोपी पद्धत या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी इतर समाजावर अन्याय होणार नाही, ओबीसी समाजाचं नुकसान होणार नाही आणि मराठा समाजाला हे प्रमाणपत्र सोप्या पद्धतीने मिळावं अशा प्रकारचा तो जी आर आहे. आणि त्यामुळे मी मला वाटतं महायुती सरकार कुठल्याही समाजावर कुणालाही न्याय देताना कुणावरही अन्याय करणार नाही. ही भूमिका आमची कालही होती, आजही आणि उद्याही आहे.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.